श्री स्वामी समर्थ. भारतीय आयुर्वेद मोठ्या अभिमानाने सांगतो की माणसाच्या मनाविरुद्ध मृत्यू येताच कामा नये. मुख्य म्हणजे तो तसा येत नाही हे योगी पुरुषांनी सिद्ध केले आहे. आजही हिमालयात योगी पुरुष दिसतात की ज्यांचे आयुष्य नेमके किती वर्षाचे आहे हे कुणाला सांगता येत नाही. प्राणमय कोश जोपर्यंत कार्यरत राहतो तोपर्यंत शरीर जिवंत राहते. योगबळाने प्राणमय कोशावर योगी पुरुष आपले वर्चस्व काही शतके ठेवू शकतो. ह्याची संगती श्री नृसिंह सरस्वती यांनी लावली. समाधी अवस्थेत श्री नृसिंह सरस्वती होते. श्री दत्तात्रेयांच्या चिंतनात अखंड दंग होते. ती अवस्था कशी असते तर मानसिक चलनवलन थांबते, कल्पना विरते, शरीर आणि मन एकदम शांत होते. योग समाधीत नेमके काय घडते तर क्षुधा काय जाहली, निद्रा केवती गेली, हे आठवणही हरपली, न दिसे वेगा. भुकेचे नेमके काय झाले, झोप कुठे हरवली ही आठवणसुद्धा न राहावी. क्षुधा आणि झोप खरे तर माणसाला अस्वस्थ करून सोडतात, परंतु एकदा का समाधी अवस्था प्राप्त झाली की ह्या दोन्ही अवस्था करणाऱ्या शक्ती शांत होऊन जातात. दृष्टी आत वळल्यामुळे बाहेरचे काही पाहायचे असते हे योगी पुरुष विसरून जातो. दृष्टी क्षणभर जरी उमलून आली तरी ती नासिकाग्रावर केंद्रित होते. ह्याचा अर्थ असा की दृष्टीचे असणे आणि नसणे एकच होते. कोणाचे रूप पाहावे ह्या तीव्र इच्छा निर्मालेल्या असतात. पोट खपाटीला जाते, परंतु चित्तशक्तीच्या बळावर हा योगी पुरुष समाधी अवस्था वर्षानुवर्षे शतकानुशतके भोगत राहतो. कारण एकच, प्राणमय कोश कार्यरत असतो. एक लक्षात घ्या की ही योग समाधी कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यावर प्राप्त होते. श्री नृसिंह सरस्वती यांनी जेव्हा समाधी लावली तेव्हा त्यांनी आपली कुंडलिनी शक्ती जागृत केली होती. अष्टांग योगाच्या पायऱ्या एकदा का ओलांडल्या की कुंडलिनी शक्ती सहजपणे जागृत अवस्थेत येते. 3.5 वेड्यांची ही कुंडलिनी सर्पिण स्वभोवती 3.5 वेढे घेऊन खाली तोंड करून झोपलेली असते. ज्ञानदेवांनी वर्णन करताना म्हटले, तैशी ते कुंडलिनी मोटकी औट वळणी, अधोमुख सर्पिणी निजले असे. योगी पुरुष वज्रासन घालून जेव्हा समाधी अवस्थेत बसतो तेव्हा वज्रासनाची धग कुंडलिनी शक्तीला जागी करते. एवढे तुम्ही जरा लक्षात घ्या म्हणजे झाले.